Sanjay Savkare यांच्या विधानावर Vijay Wadettiwar आणि Ashish Shelar यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. Sanjay Savkare यांनी बलात्कार सारख्या घटना राज्यात घडतच असतात असं विधान केलं होतं आणि या विधानावर आता प्रतिक्रिया समोर येत आहेत.
निंदनीय आहे, इतकी निर्घृण आहे, इतकी असंवेदनशील आहे आणि त्यामध्ये एक काय किंवा कुठल्याही माझ्या माता भगिनींना अशा पद्धतीच्या दुःखातून, त्रासातून, वेदनेतून जाताच कामा नये अशी पोलिसी व्यवस्था पोलिसांनी केली पाहिजे आणि त्यासाठी लागेल ते बळ Maharashtra ने उभं केलं पाहिजे. मंत्र्यांनी सावधानतेने या विषयामध्ये न्याय मिळेल अशाच पद्धतीची विधानं केली पाहिजेत.
Savkare हा बेअकली माणूस असं वाटतोय, तो आमदार होण्याच्या लायकीचा आहे की नाही? अशा घटना होतच असतात, अशा घटना घडत असतात काय Maharashtra मध्ये? रोजच्याच घडतात. अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे तो आमदार म्हणून त्या पदावर राहण्याच्या लायकीचा नाही. त्या मतदारसंघातील, Maharashtra तील जनतेने हा सावकारी जिथे भेटेल तिथे त्याला जाब विचारला पाहिजे आणि याला सरकारने पाठीशी न घालता असा वक्तव्य करणाऱ्या आमदाराला कुठे ना कुठेतरी शिक्षा झाली पाहिजे, ही भूमिका सरकारने स्वीकारावी.